नमस्कार श्रोते हो, तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे Reading Club या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा. या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत मन में है विश्वास या VishwasNangrePatil यांच्या प्रेरणादायी पुस्तकातील संयुक्तमोहीम हा जबरदस्त आणि स्फूर्तिदायक पाठ. ही कथा आपल्याला सहकार्य, समर्पण आणि नेतृत्वाचे महत्त्व शिकवते. जर तुम्हाला आत्मविश्वास, मेहनत आणि ध्येयावर दृढ राहण्याची प्रेरणा हवी असेल तर हा पाठ नक्की ऐका. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग ऐकूया संयुक्तमोहीम. स्पर्धा परीक्षेचा चक्रव्यूह भेदू पाहणारे अनेक उमेदवार मला भेटायला येतात आणि सो कॉल्ड यशाचं सिक्रेट विचारतात. सिक्रेट बिक्रेट काही नाही. इच्छाशक्ती, नियोजन, तयारी, उजळणी आणि बुद्धी व बूड तुटे तोपर्यंत मेहनत हेच सिक्रेट आहे. ख्यातनाम विचारवंत सॉक्रेटिसचा एक प्रेरणादायी किस्सा आहे. सॉक्रेटिसकडे एक तरुण असाच यशाचं रहस्य विचारायला गेला होता. सॉक्रेटिस त्याला घेऊन एका पाण्याच्या तलावात शिरला. अगदी गळ्यापर्यंत पाणी आलं. त्यावेळी सॉक्रेटिसनं त्या तरुणाचं डोकं घट्ट धरलं व पुरत्या ताकदीनं त्याला पाण्यात बुडवलं. ज्यावेळी तो काळा निळा होऊन श्वासोच्छवासासाठी तडफडू लागला, त्यावेळीच त्याच्या मानेवरची पकड सॉक्रेटिसनं ढिली केली व त्याला बाहेर काढलं. तो तरुण बाहेर येताच मोठमोठ्यानं धापा टाकत श्वासोच्छवास करू लागला. त्यावेळी सॉक्रेटिसने त्याला सांगितलं, जसा तू काळा निळा झाल्यावर एका श्वासासाठी जीवापाड तडफडलास, तसा तू इप्सित यशाच्या सिद्धीसाठी तडफडलास तरच ते इप्सित तुला लीलया साध्य होईल. म्हणूनच या स्पर्धा परीक्षेच्या संघर्षात कुठलाही शॉर्टकट नाही. इंग्रजी व मराठीच्या पेपरची फार तयारी करण्याची गरज नव्हती. MPSCच्या फायनल स्कोअरमध्ये भाषा विषयाचे गुण आमच्या वेळी पकडले जायचे. UPSCमध्ये मात्र या दोन्ही पेपरमध्ये फक्त पास होणं आवश्यक असतं. निबंधाचा पेपर मात्र आव्हान होता. एकाच विषयावर 3 तास बसून काय व किती लिहायचं? या 200 मार्कांच्या पेपरात मिळणारे गुण अंतिम स्कोअरमध्ये पकडले जातात. 4 पैकी एका विषयावर निबंध लिहावा लागे. यामुळे पहिल्यांदा कोणत्या क्षेत्राशी संबंध निबंध लिहायचा हे ठरवलं. अर्थशास्त्र किंवा विज्ञान व तंत्रज्ञानाशी संबंधित विषयाचं आपण 3-3.5 हजार शब्द एवढ्या क्षमतेनं दर्जेदारपणे लिहू शकतो.
शकतो का नाही हे माहीत होतं. त्यामुळे राजकीय, समाजशास्त्रीय किंवा मानव्यशास्त्रीय संबंधित विषयावर निबंध लिहायचा हे ठरवलं आणि मग वेगवेगळे तत्सम विषय घेऊन अवांतर वाचनाची सुरुवात केली. मी 300 पानांची वही निबंधासाठी ठरवली होती. त्यामध्ये साधारण 30 विषय ओळीनं लिहिले आणि ज्या ज्यावेळी त्या विषयावर काही माहिती मिळायची, नवीन मुद्दा सापडायचा, त्याची नोंद ठेवायला लागलो. निबंध घड्याळ लावून कच्च्या पानावर लिहायला लागलो. चांगली कवनं, कोट्स व विचार पाठ करायला लागलो. याचा उपयोग मला परीक्षेवेळी तर झालाच, शिवाय आता फील्डवर काम करताना, युवकांशी संवाद साधताना ते सुविचार माझ्या विचारांना बळकटी देतात. मटेरियल व मांडणी यांची एका वेळी तयारी होत होती. 3 तासांच्या वेळापत्रकामध्ये पहिला अर्धा तास तर निबंधाचा सांगाडा बनवायला दिला. कोणते मुद्दे, विचारप्रवाहाची दिशा व तर्कशुद्ध मांडणी याचा कच्च्या कागदावर आराखडा बनवला आणि मग विषयाला हात घालून, विषयाला खेटून, विषयांतर न करता व पाल्हाळ न लावता निबंध लिहायचा सराव सुरू केला. अधिकारी होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या गुणांची, होकारात्मक आणि सकारात्मक विचार व्यक्तिमत्वाची छबी निबंधामध्ये पडेल याची पुरेपूर खबरदारी घ्यायचो. आणि हो, एकदम फुस झालं. अचानक MPSC पूर्वपरीक्षेचा निकाल लागला. पास झालो होतो. UPSC प्रिलिम्सचा निकाल लागायला 15 एक दिवसांचा अवधी होता. UPSCच्या तयारीचा टेम्पो मंदावला. ऐन वेग पकडत असताना दिल्लीच्या गाडीची हवाच गेली. कारण यावेळी पुन्हा महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं 350 पदं घोषित केली होती. अस्थिरता, साशंकता, भवितव्याबाबतची भीती काहूर माजू लागली. हातचं सोडून पळत्याच्या पाठी लागण्यात शहाणपणा नव्हता. सगळा दिल्ली ध्येयाचा पसारा बाजूला सारला आणि MPSCच्या मुख्य परीक्षेच्या अभ्यासाला लागलो. बाजारातून आणलेली काही जुजबी पुस्तकं मदतीला होती. महाराष्ट्रावर लक्ष केंद्रित करून सामान्य अध्ययनाच्या पेपर 2ची तयारी चालू केली. गेल्या परीक्षेत ऐनवेळी 8 दिवस अभ्यास करून देखील समाजशास्त्रानं घबाड यश दिलं होतं. यावेळी फक्त 150 पानांच्या एका पुस्तकावर अवलंबून न राहता इरावती कर्वेची समाजशास्त्रीय संकल्पनांवरील पुस्तकं खरेदी केली. इतिहास व सामान्य अध्ययनाच्या पेपर 1ची तयारी UPSCच्या अभ्यासामुळे आपसूक होऊ लागली होती. मात्र परीक्षेचं स्वरूप, प्रश्नांचा दर्जा भिन्न होता. त्यामुळे तयारीच्या होकायंत्राला वेगळ्या दिशेला सेट करावं लागणार होतं. वैचारिक गोंधळ आणि रात्र थोडी सोंग फार अशी परिस्थिती झाली होती.
15 दिवसांनी UPSC प्रिलिम्सचा निकाल लागला. इथेही यशस्वी झालो. धरलं तर चावतंय, सुटलं तर पळतंय अशी दोन्ही परीक्षाबद्दलची मनस्थिती तयार झाली होती. तयारी कोणत्या परीक्षेची करायची, जोर कुठे लावायचा, दोन्हींची तयारी केली तर कदाचित घर का ना घाट का अशी अवस्थाही होणं शक्य होतं. सुदैवानं अलीकडे MPSCनंही UPSCच्या पार्श्वभूमीवर आपल्या अभ्यासक्रमामध्ये बदल केले आहेत. पूर्वी या दोन्ही परीक्षांची एकत्र तयारी करणं म्हणजे दुधारी तलवारीशी खेळल्याप्रमाणे होतं. एका परीक्षेला चालणारा ऐच्छिक विषय दुसरीकडे सपशेल आपटायचा. परीक्षांचं वेळापत्रकसुद्धा खोड्या काढल्यासारखं एकमेकांशी क्लॅश व्हायचं. त्यामुळे शहाण्यानं कोणताही एक पंथ निवडावा, दोन दगडांवर एका वेळी पाय ठेवू नये असा या क्षेत्रातील जाणकार त्या काळात सल्ला द्यायचे. अलीकडे सुदैवानं महाराष्ट्रातील मुलं दिल्लीच्या परीक्षेसाठी सिद्धहस्त व्हावीत म्हणून महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं डोळस निर्णय घेतला व परीक्षा पद्धती व अभ्यासक्रम UPSCच्या पॅटर्नला पूरक व सुसंगत ठरेल अशी भूमिका घेतलेली दिसते. UPSCची तयारी करता करता थोडी अधिक महाराष्ट्राच्या अनुषंगानं अभ्यासाला फोडणी दिली तर राज्यसेवेतील एखादी क्लास 2 पोस्ट तर निश्चित गळाला लागते. आमच्या वेळी तशी परिस्थिती नव्हती. दोन्ही परीक्षा मात्र एकात एक पाय घालून यायच्या. पण त्यामुळे महाराष्ट्रातील मुलांचं नुकसान व्हायचं. न तळ्यात न मळ्यात अशी परिस्थिती व्हायची. माझ्याही समोर अशी हातघाईची परिस्थिती निर्माण झाली होती. पण आता 2020ला पर्याय नव्हता. येणारा चेंडू मैदानाबाहेर पाठवायचा हा निश्चय केला व दोन्ही परीक्षांच्या तयारीचं नियोजन वेळापत्रक बनवलं. राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेचा अनुभव होता. पूर्ण परीक्षा हाताखालून गेली होती. त्यामुळे एव्हरेस्ट गाठायचं मुख्य उद्दिष्ट ठेवलं. रस्त्यात कळसुबाई ही सर होईल अशी खात्री होती. तहान भूक विसरून तयारी सुरू केली.